माधुर्य पाहिजे किंवा मदत करण्याची वृत्ती पाहिजे ती स्टाफ मध्ये कधी कधी फार काम जसे की कमी होते ती सुधारण्यासाठीचे सूचना आणि ट्रेनिंग सुरू आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे आजचा शेवटचा राजीनामा आहे आता आपल्याला शासनाच्या अधीन नसलेला काही प्रश्न विचारायचा असेल तर त्याची मी माझ्या परीने उत्तर देऊ शकतो शासकीय अहवाल अजून आमच्याकडे आलेला नाहीये एकूण तीन एक नाही पण आमच्याकडे अजून यायचं आहे तीनही कमिट्यांचे एकच शासकीय अहवाल नाहीये तीन अहवाल येणार आहेत ते सर्व अहवाल आल्यावर त्याचा अभ्यास करून या विषयावर मत देणं योग्य होईल प्रत्येक अहवालावर मग व्यत मुक्त करणं म्हणजे खूप घाई झाल्यासारखं होईल तुम्हाला हा शासक शासनाने त्याच्याकरता मॅटर्नल मॉर्टॅलिटी म्हणून काल कॉर्पोरेशनमध्ये की आईच्या मृत्यूला जबाबदार कोण अशी मिटिंग कालच कॉर्पोरेशनने झाली आपल्याला तिथून त्याचा अहवाल मिळेल म्हणजे मी म्हणण्यापेक्षा डायरेक्ट शासनानेच म्हणणं जास्त चांगलं आहे याचा कोणाचा काही संबंध नाही डिपॉझिट सांगतो डिपॉझिट फक्त हाय व्हॉल्युमच्या पेशंट जे होते त्यांच्यामध्येच होते आणि तेही पेशंट गरीब असले तर घेत नव्हते जे पेशंट भरू शकतात त्यांच्याकडनं घेतात नाही घेत आता तेच सांगतोय मी तुम्हाला काम खूप वाढतं आणि जास्त कॉम्प्लेक्स येतात त्याला सुरुवात झाली आणि ते आम्ही बंद केले मी आता तो वादाचा मुद्दा करत नाहीये आम्ही बंद केलाय असा मुद्दा हॉस्पिटलचा जो पालिकेचा टॅक्स आहे तो कोर्टाच्या आधी आहे हॉस्पिटलचा कॉर्पोरेशनचा एकही रुपया आम्ही थकवलेला नाही आम्ही जे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो आता जे आम्ही टॅक्सचे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो त्याच्यात आमचा एकही रुपयाचा टॅक्स थकलेला नाही आणि थकूच शकत नाही ना तर बंद करतील मी सांगतोय ना कोर्टामध्ये मी आपल्याला सांगतोय ना था कोर्टामध्ये टॅक्स भरतो याचा था अर्थ था तुम्ही ते सांगतो ना सांगतो त्यांचं जे टॅक्स आकारण्याची जी प्रथा आहे ती त्यांनी कमर्शियल केली आणि त्याला आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज केलंय आणि कोर्टाने जो निर्णय दिला ते दोन्ही पार्टींना पाळणं बंधनकारक आहे त्यांनाही बंधनकारक आहे मलाही बंधनकारक त्यामध्ये काही डिस्प्यूट नाही का पैसा भरावाच लागणार जर कोर्टाने त्यांच्या बाजून निकाल दिला तर एकही पैसा सोडता येणार नाही मला कळलं नाही म्हणजे कोर्टामध्ये जाण्याचा जगात प्रत्येकालाच डेमोक्रेसीचा कोर्ट हा स्तंभ आहे ना कुठला

आपलं तुमचं म्हणणं म्हणणं मला समजलं फक्त मी असं म्हणतो की चॅरिटेबल आम्ही काम करतो का नाही ठरवण्याची ज्या यंत्रणेवर जबाबदारी आहे चॅरिटी कम त्याच्यात दर महिन्याला आम्ही आमचे सर्व चॅरिटीचे हिशोब त्यांना सबमिट करतो आणि तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे चॅरिटी कमिशनर की विद्यनाथ रुग्णालय चॅरिटीच्या रुग्णांची नियमांची पाया करते का नाही patient was never prepped for surgery. I have understood prepped your prepped. question patient was never prepped for any surgery and this is under the investigative committee all our reports findings, camera footing where she was in the room everything is handed over to the government so, are you so not not one not even one out of million.

डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाही आहे हा आमचा ॲडमिशनचा पेपर आहे त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिले हा छापील पेपर आहे प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो हा बिसेन्ना नाही एव्हरी सिंगल पेशंट गेट दिस पेपर डॉक्टरच्यावर लिहितात पेशंटचं नाव त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत खर्च किती होईल डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही आहे परंतु काही कारणाने त्याविषयी राहू केतू काय डोक्यात आला डॉक्टरांनी एक चौकन करून त्याच्यामध्ये दहा लाख डिपॉझिट लिहिलं आहे ही गोष्ट खरी आहे असं कोणीही लिहित नाही यांच्यापैकी कोणालाही तुम्ही विचारू शकता मी इथे रोज साधारणपणे दहा शस्त्रक्रिया करतो आजवर किती केल्या असतील अगणित असतील एकाही पेशंटला असं काही लिहून दिलेलं नाही माझ्या आयुष्यात या लोकांनी काय दिलं असेल त्यांना तुम्ही विचारू शकता त्यामुळं डिपॉझिट जर काही समजा कोणाला घ्यायचं असेल तर ते बिलिंग डिपार्टमेंट डॉक्टरांशी बोलून समजून घेऊन त्या रकमेपैकी किती रक्कम घ्यायची असं फक्त काही सिलेक्टेड केसेसमध्ये ठरवतं ह्या केसमध्ये तशा प्रकारचं डिपॉझिट डॉक्टरांशी बोलून त्यांनी काहीतरी पेशंटला सांगितलं आहे व्हाय डिड द इश्यू आउट सांगतो मी समज समज सांग सांग सांगतो सांगतो जर हे रुग्ण प्रशासनाच्या कोणाकडेही आला असता प्रशासन म्हणजे सचिन व्यवहारांचं ऑफिस चॅरिटीचं ऑफिस या कुणाकडेही कंटेन आता एक पूर्वी इथे ट्रीटमेंट घेऊन गेले ते जर आले असते तर कदाचित आज या प्रकरणाला हे वळण लागलं नसतं ऑल द टाइम ते काय झालं फक्त त्यांचं डिपार्टमेंट त्यांची ओपीडी आणि नंतर तिथून घरी जाणं रागावून असं म्हणूया आपण ते मी ऑलरेडी दिलंय आता आपण आता जे शासनाच्या चौकशी आधी नाही ते आता रिपीट करायला हो हो माझं हो एक एक घेऊया आपण मला लक्षात नाही राहिलं तर एक एक सांगा असंवेदनशीलता म्हणजे ज्या रुग्णालयामध्ये खूप काम चाललंय तिथला स्टाफ पेशंटच्या प्रती कमी कमी संवेदनशील होतो हे शासनाच्या काय गव्हर्नमेंटच्या प्रायव्हेटच्या सगळ्या ठिकाणी अगदी रेल्वे स्टेशनवर गर्दी असली एअरपोर्टवर आपण आता बघतोय तर संवेदनशीलता म्हणजे काय होतं कामाच्या गर्दीमध्ये प्रत्येक माणसाला जो पूर्ण न्याय मिळायला पाहिजे तो त्या कामाच्या गर्दीमध्ये मिळत नाही आणि त्याच्यासाठी एक धक्का देणारी क्रिया म्हणून आम्ही याच्याकडे बघतो की आपल्या स्टाफनी आणि तिथल्या लोकांनी पेशंटशी सहानुभूतीनी आणि त्याला मदत करण्याच्या वृत्तीने वागली पाहिजे असं आम्ही सर्वजण समजतो हा ॲपसोल्युटली अॅग्री आम्ही कधीच डिनाय नाही करत असंवेदनशीलता म्हणजे आपल्या वागण्यामधलं एकमेकांना जे मदत तुम्हाला असं इथं आल्यावर वाटलं पाहिजे हॉस्पिटल आपली मदत करते असं जर वाटलं नाही असं जर वाटलं फोन नाही भेटायला पाहिजे ऐका ना ऐका ना ते आता तुम्हीच ऐका से, एक सेकंद तुम्ही एकाच वेळी सगळं एकाच सग, एक वेळी सगळं करण्यापेक्षा ते इथे पाच तास होते त्या हॉस्पिटलमध्ये पूर्वी सहा वेळा येऊन गेले होते त्यामुळे त्यांच्या ऑफिसला जाणं त्यांना पाच तासामध्ये नक्की सोपं होतं त्यामुळे आपण त्याच त्याच गोष्टी परत परत काढायला नको आता नाहीतर मग संपणारच नाही हेच तर शासनाच्या कमिटीच पण माझ माझ्यापेक्षा ऐका ना आता ह्याच्यात एक तिसऱ्या माणसाने उत्तर द्यायचं जेव्हा डॉक्टर गैसास आणि शासनाची कमिटी पाच तास एकमेकांची बसून हेच बोललेत त्याच्यावर एक तिसऱ्या माणसाने चौथं ओपिनियन द्यायचं हे बरोबर नाहीये बघा संवेदनशीलतेवरती मी बोलू शकतो मेडिकल मी ऐका ना एवढे हॉस्पिटलकडनं काही डॉक्टर हे जबाबदार नाहीये शासन आणि त्यांच्यामध्ये जे सगळा डायलॉग झालाय

हो त्यांनी त्यांनी मला सांगितलं की सर ते माझ्याकडे डिपॉझिट आहेत माझ्याकडे एवढी रक्कम नाही म्हटलं तुमच्याकडे किती रक्कम आहे तर त्यांनी सांगितलं की मी दोन अडीच लाख रुपये भरू शकतो म्हणजे तुम्ही तेवढे भरा बाकी सर्व सूचना मी देतो तुम्ही जाऊन आता ती रक्कम भरा ते लोक मी सांगितलेल्या गोष्टीला कधी नाही म्हणणार नाही बस नाही ऐका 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 ना आता ह्याच्या पलीकडे मला पुढे काही कळलं नाही मी ऑपरेशन डॉक्टर गैसास आणि शासन कारण ती ट्रीटमेंट देणं ऐका ना ट्रीटमेंट देणं हा माझा भाग नाहीये मी ऍडमिशनला ना नाही सांगितलं नातेवाईकाला सांगितलं माया मी ऑपरे मी ऑपरेशन करत असताना नातेवाईकाचा फोन आला एकदा आला मी घेतला नाही दुसऱ्यांना आला मला त्या असिस्टंटने सांगितलं की सर कोणतरी परत परत फोन करताय तुम्ही घ्या मी घेतला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्हाला जे शक्य आहे ते बरा बाकी ट्रीटमेंट इथे होईल तुम्ही काळजी करू नका एवढाच आमचा फोन माझ्या सूचना प्रशास प्रशासनाला मी दिल्या नव्हत्या नाही साडेपाच नाही मला हा त्यांचा फोन दोन सव्वा दोन आहे ते सकाळी सकाळी दहा ऐका सकाळी दहा ते सगळं चाललंय ना तर त्याच्यात आपण जायला नको विचारू शकता ऐका ना तुम्ही मला माझं विचारता ना मला फोन तो तो दोन सव्वा दोन ला आला सांगितलं मी ऑलरेडी ते काय हे सगळं तेच असतो एक्झॅक्टली तेच सांगायला मी तुम्हाला बोललो त्यांना काही शोकस दिली त्यांना काही की हे तुम्ही का निघून दिलं त्यांनी त्यांचा काही खुलासा तुमच्याकडे दिलाय त्यांच्या हे तुम्ही जेव्हा प्रेशर वाढलं प्रेशर ऐका प्रेशर वाढण्यास आग, प्रेशर माझ्यावर नाही वाढलेलं त्यांच्यावर वाढलंय आणि ते त्यांना सहन होत नाही ही कॅनॉट हँडल दॅट प्रेशर आणि ते प्रेशर बरोबर ना मला कळलं ना तुमचं म्हणणं चुकीचं नाही तुम्ही मला माझे प्रश्न विचारू शकता मला कोणाचे तरी दुसऱ्याचे प्रश्न विचारू जरा हा हा एक प्रश्नाचा या प्रश्नाचं उत्तर देतो आमचा जो अहवाल मीडियाकडे दिलेला आहे त्या पेशंटच्या आजाराचे कुठलेही डिटेल्स नाहीये ऐका ऐका एक, एक सेकंड ऐका पेशंट ऐका तुम्ही स्वतःच्या मनाने न बोलता आम्ही का का जे काय सांगतोय ते ऐकायचं असेल तर कॉन्फरन्स आम्ही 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 जे जे तुम्हाला का अहवाल हा आम्ही शासनाकडे पाठवलाय तुम्हाला जे दिलंय त्याच्यामध्ये फक्त घटनाक्रम आहे पेशंटचं मेडिकल कोणतीही गोष्ट येत नाही आज जे तुम्ही विचारता सांगतो मी आता जे तुम्हाला तुम्ही म्हणताय की मेडिकल ट्रीटमेंट तिला काय केली गेली हे त्या अहवालात शासनाच्या तिला पूर्वी काय आजार होते का हे आहे त्या शासनाच्या अहवाला तुम्हाला आम्ही तिला आम्ही ते पूर्वीचे काय आजार दिलेले नाही मत नाही केलं सांगतो आमचं रुग्णालय सांगतो सांगतो सांग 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 रुग... नाही स्वतःला क्लीनचीट नाही दिली जरा एक सेकंद ऐका आम्हाला शासनाने एक पत्र पाठवलं की डेली मध्ये आलेल्या बातमीला तुम्ही उत्तर द्या ते उत्तर जे दिलं तेच उत्तर आम्ही त्यांना पाठवलं जे मेडिकल होतं आणि तुम्हाला दिलं ते त्यातलं मेडिकल पार्ट काढून होता बाकी काही नाही केलं याच्यामध्ये सर याच्यामध्ये चूक तुम्हाला सगळ्यात मोठा तुम्ही म्हणताय की समितीचा अहवाल येईल अहवाल ज्यावेळेस यायचा लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे एवढी मोठी संस्था आहे संस्थेच्या मोठं नाव आहे लोकांच्या मनामध्ये संभ्रम लोक समितीची वाद करणार नाही समितीच एवढंच मी सांगेन ऐका ना मला कळलं लोकांचा संभ्रम समितीचं काम अतिशय वेगवान चालू आहे मी यापूर्वी एवढं वेगवान काम माझ्या आयुष्यात पाहिलेलं नाही त्यामुळं लवकर जे प्रश्न कन्क्ल्युजनवर येणार चा... आहे त्याच्यावर आपण आज उडी मारायची काही गरज आहे तेच तेच आपण परत बोलतोय शासन जेव्हा कुठलाही रुग्ण प्रश्न आहे कायद्यानुसार कोणताही रुग्ण जेव्हा प्रशासनाला कल्पना निघून जातो तर आपल्या हॉस्पिटलने किंवा डॉक्टरने एक्सपोनडी पेशंट चाललेले आहेत तशी पोलिसांकडे तक्रार राहायची असते तर आपल्याकडून तशी काही तक्रार गेली का फक्त ऍडमिट असला तरच एखादा सांगतो सांगतो एखादा पेशंट ओपीडीत आला एक सेकंड तुम्ही जे म्हणताय पेशंट जर ओपीडीत आला आणि न सांगता गेला तर कुणालाही कसली इन्फॉर्मेशन दिली जात नाही ऍडमिटेड पेशंट अचानक निघून गेला तर लगेच आम्ही पोलिसांना कळवतो गेली पंचवीस वर्ष कळवतो नाही काय होतं आपण तेच बोलून काही नाही म्हणजे वेळच नुसतं घालून एक प्रेस कॉन्फरन्स ही भांडायसाठी नाही हो वाजता म्हणजे असेल म्हणजे ऐका ना माझं काय म्हणणं आहे का एकोणतीस काय किंवा दोन काय मी ऑपरेशन मध्ये त्यांचा कॉल आला मी घेतला बोलणं झालं याच्या पलीकडे काही म्हणजे सकाळी दहाला वगैरे आलेला कॉल नाहीये एवढंच मी झालं सकाळी दहाला वगैरे आलेला कॉल नाहीये उशिरा आलेला कॉल बाकी काय माझं म्हणणं नाही मी त्याच्याबद्दल वाद घालू पण इच्छित नाही वेळेच असं नसतं आमच्याकडे ऐका आमच्याकडे खूप वेळा बेड उपलब्ध नसतो चार चार तास पाच पाच तास रोज दहावीस पेशंट तरी इमर्जन्सीमध्ये थांबलेले असतात कारण खाटच उपलब्ध नसतं त्या धर्माल होते त्यामध्ये जे त्यांच्याकडून सुद्धा ती आकडे ज्यांनी जागा तुम्हाला दिली मूळ जागा मला जे खिल पोस्ट फेसबुक फेसबुकवरती घेतली आणि त्याच्यामध्ये तुमचाही उल्लेख केला की तुमच्याकडे ऍडमिट असताना त्यांना कसंशी विजिट दिली होती बिल तर साडेतीन लाख रुपये लाख नाही बिल सगळं चुकीच्या गोष्टी सगळं सगळं चुकीच जागा त्यांनी शासनाला दिली आणि शासनाने दिली जागेचा करार आमचा त्यांच्याशी झालेला नाही आणि हे तुम्ही जे म्हणताय ते चुकीचं आहे चुकीचं एवढं मी सांगतो मायाबाजिट पॉलिसी

जेव्हा तो असं असंवेदनशीलतेचा मुद्दा मी आपल्याकडे पाठवला होता त्यात लिहिलेलं आहे की दिनातल्या सुरुवातीला डिपॉझिट घेत नसेल पुढे गुंतागुंतीचे आणि महागडे उपचार खूप वाढत गेले लोकही लांबून लांबून आमच्याकडे यायला लागले तेव्हा जे जास्त खर्च होण्यासारखे रुग्ण आहेत त्यांना डिपॉझिट लावाय लागले हे मी तुमच्यापर्यंत पोचवले असं मला वाटतं चॅरिटेबल असलं आपण त्या विषयात नको नाही शेवटचं नाहीच आहे कारण आता दीडशे लोक शेवटचे दीडशे प्रश्न धर्मादय आयुक्तांचे नियम आम्ही सर्व पाळतो आहोत ऐक उत्तर कधीच संपणार नाहीत मला माझ मला माझं काम पण आहे सर रुग्णांच्या मनातले प्रश्न आहेत सामान्य लोकांचे प्रश्न आहेत सर हे धनबाद सर हे प्रश्नांच्या उत्तरं देऊन जाणं किमान किमान अपेक्षित आहे सर सर किमान अपेक्षित आहे प्रश्नांची उत्तरं देऊन जाणं